अहो काय साडू भाऊ, बसूया बसूया. अहो नक्की बसू. हो, कळवतो मी तुम्हाला. हो, लवकर कळवतो. ठीक आहे. हा, ओके, चला ठेवतो मग.
काय बोलले भाऊजी? अजिबात कोणाला बसवायचं नाही सांगून ठेवते. आपल्या शेजारच्या मोरे बोलल्या, तिने मोदक केले. बहीण माझी, पण मला सांगितलं सुद्धा नाही. मागच्या वेळीही तिने सोन्याचा हार केला, तेही कळलं मला मोरेबाईंकडूनच. अजिबात त्यांच्याशी संबंध ठेवायचे नाही सांगून ठेवते. शपथ आहे तुमची, त्या दोघांना दारात उभे कराल तर. फोन करून सांगा भाऊजींना, माझ्या दारात पाऊल सुद्धा ठेवायचं नाही म्हणून. हम्म.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे बघा, जे झालं ते मी तुम्हाला सांगितलेलं. यापुढे भेटायचं सुद्धा नाही, कळलं?
अहो असं काय बोलू नका. अहो ते माझ्या बायकोला सरप्राईज द्यायचं होतं. जरा जरा समजून तरी घ्या.
अहो माझी बायको बोलली ते बोलली, विषय संपला.
रुको जरा, सबर करो.
काय आहे?
अहो बघा ना, माझ्या बहिणीने सरप्राईज दिलाय, छान मोदक करून आणले. अशी बहीण मिळायला भाग्यच लागतं. कुणी ग माझी बहीण.
थांब ताई, मीच भाऊजींना मोदक भरवते. घ्या भाऊजी. अहो खा ना, खा.